बोला सर बोलाय दर मला गरज काय वाट आमचा शेतकरी रात्र दिवस जनावरांच्या पाठीमागं राखतो शेतीमध्ये कष्ट करतो तो चारा जनावरांना घालतो आणि तिथून दूध उत्पादन करतो अख्खं कुटुंब हे माई काजूया गरज असतं अरे बुन येतो आवडत हे प्रवी इ प्रेंटर नाही लागतोय घेऊन ये ना हे निकेश लायब्यू निकेश पावडर आहे त्यामध्ये पोरी टाकली तर अडीचशे पी दुधाचं एक लिटर दूध होत आहे दुसरा प्रकार आहे नवीन टाकायचं

पाहिजे झालंय झालंय सगळं केमिकल मिळत इस्लामपुरात रोग कुणाकडे माहिती नंतर इस्लामपूर चा नाही हा अतिशय गंभीर विषय आहे लोकांच्या जीवनाशी सगळी लोक हे पावडर टाकलेला एस एडत आणि हे केमिकल कुठल्याही टेस्ट मध्ये सापडत नाही आणि आता एक तिप्पट तयार झालं तिप्पट चौपट म्हणजे एक रुपयाची वस्तू चार रुपयाची झाली

કરાખવા લોક રીતે કરાખવા કરાખવાની એક પ્રકરણ કરા રિ કાર્ડ કરાશે બાજુલા પીટી કલર तुम्ही तंबा कुठे खात नाही पण रोज दुधात चुना खात आहे याचं दहा लिटर होतं बरं का एका लिटरचं दहा लिटर होत आता याचं नाव तुम्हाला सांगत नाही गावाकडची लोक परत प्रयोग करते शेतकऱ्यात करत नाही प्रयोग पण ह्याला दुधा वास यावा दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात कशासाठी तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे shootu baju na, terus baju itu

का माहित नाही आता डायरेक्ट आल्याबरोबर एक हप्तो लावून असेल तर लावून आणि ते केमिकल असं आहे पंधराच्या हात ठेवलं तर सकाळपर्यंत असतं ते पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं इतकं डेंजर आहे शरीराचं काय करत असत मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय मुंबईमध्ये जे गोटे तिथं जाऊ तुम्हाला जाऊ दिलं जात नाही का जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये तिथं मी माहिती घेतली दुधाला आज जाऊन दिलं जात नाही जे बाहेर आणून दूध देतात आणि किती बिगराय काल तर तिथं दूध दिस हे सगळे असे प्रकार आहेत शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही बेसळ थांबली पाहिजे आता लोक आमच्यावर टीका पण करतील हे कशाला तुम्ही सांगितलं मग आमच्या दुधाचं असं अर लोक मरायला लागली ना मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस दस्त करतात पुण्यात राहणारी नागपूरला राहणारी ते रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळाला दूध घेऊन पाचतात घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढलाय सगळं हे रोग कशामुळे वाढलेत हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात भेसले जात आहेत सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी फोल धोरण घ्या आमच्या शेतातला आपणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडे जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गप्पर व्हायला लागले एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना एका दिवसात काय करायचंय टँकर लावू एक एक टँकर असं लावायचं दोन टँकर तुरी लावायचं इकडं अर्धा अर्ध करायचं पाणी वाचायचं केमिकल वाचायचं पावडर टाक साहेब कोड्यामारी या सर कोडिया प्लीज कोडियामारी सर कोडियामारी सर कोडियामर या अरे कोडीमार घेऊ दे कोडिया मार या सर कोडियामारी सर चला कोड्या सर सर कोडिया सर कोडिया मार कोळ्या मारेमार अरे कोडमार हा कोडियामार येऊ द्या भाऊ कोडिया या ઉ બોડિયમ હાઉડિયમ પડિયમ પોડિયમ પોડી મર્યા ભાવ બોડિયમ राज्यामध्ये मैशीचं दूध ऐंशी ते, ते नव्वद लाख लिटर तयार होतं गायचं दूध सर्वसाधारणपणेच एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या आसपास आहे तीस ते चाळीस लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं राहिलेलं दूध जवळजवळ चाळीस लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यातलाही लुटायचा ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे अजामीन पात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेप पर्यंत शिक्षा झाली पाहिजे कारण तरच दुधाळ जनावर वाचतील गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत प्रश्न प्रमुख हा आहे की अशा प्रकारे त्यामुळे भेसळीच्या शंभर टक्के भेसळीचा कायदा कडक केला पाहिजे भेसळ होता कामाने तिकड तपासणी करणारे जे फूड ट्रकचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे ही मागणी आम्ही दोघं लावून धरू कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत कारण गावगाडात टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातले लेकरंबाळ यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते दे त्यांचं भवितव्य पुढे घडणार आहे या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला महाराष्ट्राला की कशा पद्धतीनं भेसळ माफी राज्यामध्ये कार्यरत आहे म्हशीच्या कास आता काढल्या हे हे तुमच्या समोरच तयार केले दूध काय डाऊट वाटतोय का, तुम का, का वाट तुम्हाला तुम्ही, तुम्ही जे आता सांगताय की दाईचे जे सुट्ट दूध विकलं जातं असे अनेक गोठे मुंबईत सुद्धा आणि आता तपासणी होणार आहे का तुम्ही एफबीआय कडे मागणी करणार आहात थांबा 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 हे बघा याची फॅट आणि एस एन ए सेम लागतोय बर का आता आम्ही आत येऊन घेऊ शकलो नाही सेम फॅट एसएन पण पंत असा दुधाचा गायीचं मैस करणे पाण्याचं दूध करणे केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं वेग तेल असेल बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात युरिया आम्ही शेताला टाकतो युरिया तो ह्या दुधात बेसळ केली जाते त्याचं प्रमाण आहे हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय तिथं मोठी एक दूध डिरी आहे मोठ्या पोटाऱ्यांशी राजकारण म्हणून मी बोलत नाही इकडे दिखावे खूप वेगळे आहेत दिसायला एकदम भारी आम्ही राज अरे तुम्ही काय करताय हे दूध संघवाले शेतकरी दुधात भेसळ करत नाही तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच ते सुद्धा जिथं लगेच मशीनवरती दिसतं तो भेसळ करत नाही हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत भेसळीच्या बाबतीतला कडकमधला कडक कायदा तयार करावा आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत लाख लिटर दोन लाख लिटर तीन लाख लिटर पाच लाख लिटर कुठं आलं हे एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होते आता तुम्ही सांगा एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल तो तिकडे आंदोलन करतोय सगळे सरकारच्या नावान मग ओरडतायत की दुधाला दर काय मिळत नाही हे जर बेसळ थांबली आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे आता मला काय काय लोक बोलले आरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी पुण्यात राहणारी शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध येत आहे जे रानामध्ये राबते आमची बहीण आमची आई आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात दिवसभर चारा चारतात त्यांच्या ते दुधाला दर मिळत नाही म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत त्यासाठी हा प्रयोग केला आहे त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे त्यांनी आता दूध घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण त्यांना काय नाही नाही त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत ज्यांची चांगली नाव आहेत त्यांचं दूध घेतलं पाहिजे परंतु राज्य सरकारला आमची हीच मागणी आहे की आता बेसळ थांबली पाहिजे ना कुणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे तिकडे कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं वाढायचं कारण काय फक्त आता शेतातला माल त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशक मिळत आहेत रासायनिक खतं मिळत आहेत तिथं अडचण आलेली आहे कोंबड्या घेतल्या कोंबड्यात रोज इंजेक्शन मारायला लागतंय ते शंभर ग्राम दीडशे ग्राम दोनशे ग्राम रोज कोंबडी मोठी मोठी होत जाते माणसांना खायचं जा काय फक्त धनगराची बोकडं आणि मेंढरं फक्त त्याच्यात आता केमिकल नाही माझे आहेत म्हणून मी सांगत नाही पण खरी वस्तू शाकाहारी लोक मला शिवे देतील पण त्यांना आता अजून इंजेक्शन दिलेलं नाही परंतु पुढं जे काय आता बंदीचं फार आहे तिथं पण इंजेक्शन मारली जातात हर माणसांना मग खायचं काय पण हे अमूलचं मी कुणाचं नाव घेणार नाही बघा ना चेक हे सगळं चेक हे असं जर दूध होत असलं तर तुम्ही सगळ्यांनी चेक करा मी कुणाचं नाव घेणार नाही माझं कुणाशी असं म्हणणं नाही पण दुधात अशा पद्धतीची भेसळ सुरू आहे मी आठ दिवस झाला ही सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर आलोय अरे मटेरियल तिथून आणलंय म्हणजे रॅकेट तिथं चालतंय ना कुणाला तर वर जायचं असेल ज्यांच्या डेअ्या मोठ्या आहेत तिथं एका टँकरचे तीन ती टँकर करतात तुम्ही जावा ना खोलामध्ये कारवाई का होत नाही मला असं कळालं की पन्नास हजार लिटरच्या वर सुरेश धस यांना परवा मला बोलले पन्नास हजार लिटर ज्या डेअरीचं कलेक्शन आहे त्या डेअरीमध्ये डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे माझ्या वाचनात आलं नाही जर तसं असेल तर तो कायदा बदलला पाहिजे जो पन्नाथ पन्नाथ की बाबा जे किती पण लिटर दूध असू दे तिथं चेक करायला करायचं समजा पन्नास लिटर पन्नास हजार लिटरच्या वरती कलेक्शन आहे तिथं जाता येत नसेल त्यांचं टँकर चेक करा, करा की रस्त्यावरती काय प्रकार आहे बघा ना डायरेक्ट आता तुम्ही अनुदान दिलं की कुठं शेतकऱ्या गेलं मग ह्यांचं कलेक्शन किती आहे जर चेक करायचं म्हणलं तर पाच रुपये अनुदान दिलं ना सरकारनं मग डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान किती गेलं आणि तुमच्या डेअरीमध्ये कलेक्शन किती होतं तुमच्या डेअरीतलं बाहेर किती पडतं तुमच्या अकाउंटला पैसे किती येतात हे सगळं चेक करता येईल नाही पशुसंवर्धन मंत्री महोदयांचा यात रोल येत नाही दुग्ध विकास मंत्री महोदयांचा रोल येतोय मी मान्य मुख्यमंत्री महोदयांनाच बोलतो ना सर, आज पारा पारा। मी काय अपमानित बोललो ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली का केली मी म्हणतोय का नाही आई वडिलांनी तक्रार दिली आहे की दबाव टाकत होते धर्मांतरण करा म्हणून काल आहिल्यानगर एसपी साहेबांचा मला फोन आला तुम्ही फोन करून विचारा तिथं पण असाच प्रकार घडलाय काल धर्मांतरण करण्यासाठी दबाव आलाय मग हे ख्रिस्ची लोक जे रस्त्यावरती उतरलेत माझ्या विरोधात ते जर ऋतूजाला न्याय मिळावं म्हणून उतरले असते मी त्यांचं अभिनंदन केलं असतं ना मी तुम्हाला काय बोललोय धर्मांतरण करायचं नाही करायचं का तुम्ही आमिष दाखवून दबाव टाकून तुम्हाला, तुम्हाला काहीतरी चमत्कार करतो तुम्हाला बरं करतो तुम्हाला दवाखान्याला जाऊ नका तुम्ही आम्ही प्रार्थना करतो तुम्हाला दुरुस्त हे योग्य आहे का तुम्ही घराला पैसे देतो रेशनला दा, तुम्हाला गहू देतो तांदूळ देतो शाळेचं दप्तर देतो पुस्तकं देतो आणि मग तुम्ही धर्मांतरण करा हे इथून पुढं कुठला लिवडी लोक दोन हजार अकराची जनगणना अडीच कोटी ख्रिच बांधव अख्ख्या देशात आहेत महाराष्ट्रामध्ये दे सगळे मोर्चे झाले काढा ना कितीच लोक ही कि सगळी कन्व्हर्टेड लोक आहेत नाव त्याचं बघा ना आठ बघा आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यानं एससी एन टी ओबीसीच्या जात प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवलेली आहे आणि त्याच्या धर्मामध्ये बदल केलाय धर्मांतरण केलाय त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय जन्म आल्यानंतर बारसं वेगळ्या पद्धतीनं घालतोय लग्नाचा कार्यक्रम त्या पद्धतीनं करतोय कन्व्हर्ट झालेल्या पद्धतीनं मृत्यू झाल्यानंतर जाळायच्या ऐवजी त्याला पुरला जातोय तर त्याचा पुरावा जर त्या त्या मुख्य अधिकाऱ्याला दिला तर त्याला बडतर्प करायचा आहे ही मागणी केल्यानंतर हे सगळे बितरलेले आहेत मागच्या दहा मी वर्ष दीड वर्ष झालं हे शोधत होतो हे बेसळ कशी करतायत पुराव्याशिवाय बोलायचं नाही अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि म्हणून माझे सगळे सहकारी आठ दहा दिवस मी गावाकडे पण करून बघितलं दोन तीन वेळा कसं दूध होतंय दुधाचा दू दू वास येतोय बघा सेम दुधासारखा हे संध्याकाळपर्यंत ठेवा असाच फेस राहतोय किती डेंजर परिस्थिती आहे आणि म्हणून म्हटलं एकदा लोकांना कळायला पाहिजे मग आता माझ्यावर काही टीका टिप्पणी झाली तर मला त्याचा फरक पडत नाही परंतु गाईच्या आणि म्हैसीच्या दुधाला गावातल्या दर मिळाला पाहिजे आणि जे लोक विकत घेत आहेत पैसे घालून त्यांना चांगल्या प्रतीचं दूध मिळालं पाहिजे मधले जे गब्बर व्हायला लागलेत नालायकपणा करायला लागलेत ला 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 ला। स्वतःच्या पोराला हे पाजाल का रे तुम्ही जे बेसळ करून पैसे रोज अकाउंटवरती घेतायत कॅशमध्ये तुमच्या घरात लहान बाळ जन्माला आलं तर तुम्ही युरिया टाकलेल दूध त्याला पाजाल का तुम्ही केमिकल टाकलेलं दूध तयार केलेलं तुम्ही पाजाल का तुम्ही तेल घालून त्यामध्ये वेगवेगळे आता मी तिला आवाज घेत नाही नाहीतर सगळे प्रयोग नवीन चालू होतील ते टाकून तुम्ही करणार का जे तुम्ही जीवनाशी खेळाल का तुम्ही इतर लोकांच्या खेळतायत असं म्हणून हा प्रयोग आहे लोकांच्या जीवनाशी लोक करतायत हे पावडर नाकले काय एस आणि